C Marathi, चर्चाही होणारच.
शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे कोल्हापूर जिल्हा आणि हुपरी शहर शिवसेना यांच्या वतीनं जिल्हाप्रमुख संजय चौगुले यांच्या नेतृत्वाखाली आयोजित केलेल्या निष्ठावंतांची दहीहंडी 2025 ही शिरोळच्या गोडीविहीर गोविंद पथकानं फोडून २,२२,२२२ रुपयांच्या बक्षिसाची रक्कम आणि सन्मानचिन्ह पटकावलंय. कार्यक्रमाचं उद्घाटन आणि हंडीचं पूजन शिवसेना पक्षाचे उपनेते संजय पवार यांच्या शुभहस्ते तसेच सहसंपर्क प्रमुख विजय देवणे, हाजी असलम सय्यद, जिल्हाप्रमुख संजय चौगुले, माजी जिल्हा परिषद सदस्य महेश चव्हाण, महिला आघाडी जिल्हाप्रमुख मंगलताई चव्हाण, उपजिल्हा प्रमुख साताप्पा भवान यांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये झालाय. या दहीहंडी सोहळ्यामध्ये तीन पथकांनी आपला सहभाग नोंदवलेला होता. यामध्ये अमरेश्वर गोविंदा पथक औरवाड, गोडीविहीर गोविंदा पथक शिरोळ आणि जय महाराष्ट्र गोविंद पथक शिरोळ या गोविंदा पथकाने आपला सहभाग नोंदवला. पहिल्यांदा सलामीनंतर 35 फुटांवर बांधलेल्या या हंडीपर्यंत पोहोचण्याचा तिन्ही मंडळांनी आटोकाट प्रयत्न केला, परंतु त्यामध्ये तिन्ही मंडळांना अपयश आल्यानंतर हंडीची उंची 30 फुटावर लावण्यात आली. यानंतर जय महाराष्ट्र गोविंदा पथकाला चिठ्ठीमधून प्रथम संधी मिळाली. यामध्ये त्यांनी हंडी फोडण्याचा प्रयत्न केला, परंतु यामध्ये अपयश आलं. त्यानंतर चिठ्ठीमध्ये अनुक्रमे दुसऱ्या क्रमांकावर गोडीविहीर या गोविंद पथकाला संधी देण्यात आली. त्यांनी 6 थर लावत ही शिवसेनेची निष्ठावंतांची दहीहंडी फोडली. यावेळी जिल्हाप्रमुख संजय चौगुले व प्रति बाळासाहेब म्हणून ओळखल्या जाणाऱ्या नाशिकच्या विवेक देवरे आणि उपस्थित मान्यवरांच्या हस्ते विजयी गोविंद पथकाला २,२२,२२२ रुपयांचा धनादेश आणि सन्मानचिन्ह देऊन गौरवण्यात आलं. हवामान खात्यानं दिलेल्या अंदाजानुसार दिवसभर पावसाची रिपरिप सुरूच होती. संध्याकाळी देखील पावसाचा लपंडाव सुरूच राहिला, परंतु दहीहंडी सोहळ्याच्या उत्कृष्ट आयोजनामुळे दहीहंडी शौकीनांची तुडुंब गर्दी मैदानावर झाली होती. शिवाय वरून पडणाऱ्या पावसामध्ये देखील एकही दहीहंडी शौकीन जागा सोडून न हलता त्या ठिकाणी उभा राहून या दहीहंडी सोहळ्याचा आनंद लुटत होता. विनोद शिंगे, कुंभोज.